सर्वांना नमस्कार. आज महर्षी विश्वामित्र हे पुस्तक वाचणार आहे. लेखक बी एस एन कौशिक, अनुवादिका सौ कुमुदिनी पांढरी पांडे. महर्षी विश्वामित्र. वसिष्ठ आणि विश्वामित्र आपल्या प्राचीन इतिहास परंपरेतील दोन महान विभूती. वसिष्ठ हे महान ऋषी होते. त्यांचे अनेक गुण व प्रखर तपश्चर्या यामुळे त्यांना ब्रह्मर्षी म्हणत. विश्वामित्र एक सम्राट होते. क्षत्रिय असूनही त्यांनी कठोरपणे नियमांचे व संयमांचे पालन केले. कारण ब्रह्मर्षीपद प्राप्त करून घेण्याची त्यांची मनीषा होती. प्रतिसृष्टी निर्माण करण्याचे सामर्थ्यही त्यांनी प्राप्त करून घेतले होते. पण ब्रह्मर्षीपद केवळ स्पर्धेने मिळत नसते, गुणांच्या आधारे स्वाभाविकपणे ते मिळते ही गोष्ट ते विसरले. लोकमान्य व्यक्ती आपोआपच त्या पदावर पोहोचतात, त्याचा प्रत्यय विश्वामित्राच्या कथेतून येतो. महर्षी विश्वामित्र. महर्षी विश्वामित्र हे वसिष्ठ आणि भारद्वाज ऋषींचे समकालीन मानले जातात. त्यांचा जन्म कान्यकुब्ज कनोज देश येथे झाला. अमावसू वंशातील कुशिक राजाचे ते नातू व गाथी पौराणिक गाधी यांचे पुत्र होते. त्यांचे जन्मनाव विश्वरथ असे होते. पुढे क्षत्रियत्वापासून ब्राह्मणत्व प्राप्त केल्यावर त्यांना लोक विश्वामित्र म्हणू लागले. विश्वामित्र कुशिकांचे पुढी पुढारी होते. कुशिक संख्येने बरेच मोठे व अतिशय शक्तिसंपन्न होते. सुदास नावाचा एक भरतजनांचा राजा होता. वसिष्ठ ऋषी राजपुरोहित झाल्याने त्यांच्याकरवीच सुदासाचा राज्याभिषेक झाला होता. कुशिकांचे साह्य आपल्या प्रजेच्या उन्नतीस उपयुक्त ठरेल या विचाराने सुदास राजाने आपले पौरोहित्य विश्वामित्रांना दिले. राजाचे हे कृत्य स्वाभाविकच वसिष्ठ ऋषींना पसंत पडले नाही. त्यांना तो आपला अपमान वाटला आणि या प्रसंगापासूनच वसिष्ठ व विश्वामित्र यांच्या परस्पर संघर्षास प्रारंभ झाला. वसिष्ठांचा मुलगा शक्ती आपल्या पित्याच्या या अपमानामुळे अधिकच क्रुद्ध झाला. सुदास राजाने ज्यावेळी यज्ञ केला त्यावेळी शक्तीने विश्वामित्रांचा वादविवादात वि पराजय केला. या उलट विश्वामित्रांनी जमदग्नी ऋषींकडून प्राप्त करून घेतलेल्या ससर्परिविद्येच्या बळावर शक्तीला हरविले व शेवटी सुदासाच्या सेवकाकरवी त्याचा वधही केला. विश्वामित्रांच्या साहाय्याने राजा सुदास याने आपल्या राज्याचा विस्तार केला. विश्वामित्रांनी राजाकडून अश्वमेध यज्ञही करविला. महाभारतातील व पुराणातील विश्वामित्राबद्दलच्या कथा अतिशय अद्भुत आहेत. विश्वामित्र हे पूर्वी महापराक्रमी क्षत्रिय नरेश होते. ते धर्मपरायणही होते. त्यांना ब्राह्मणत्व प्राप्त करून घेण्याची इच्छा झाली आणि भगीरथ प्रयत्न करून ब्रह्मर्षी होण्याची आपली महत्त्वाकांक्षा त्यांनी पूर्ण केली. विश्वामित्रांना ब्रह्मर्षीपद तर मिळाले, परंतु त्यांचे काम, क्रोध, मोह इत्यादी विकार कमी झाले नाहीत. त्यामुळे तत्कालीन ब्रह्मर्षी वर्ग त्यांना ब्रह्मर्षी म्हणत नव्हता. विश्वामित्रांना जेव्हा या गोष्टीची जाणीव झाली तेव्हा त्यांनी उग्र तपाचरण केले. त्यांच्या तपश्चर्येचा भंग करण्यासाठी देवेंद्राने रंभा नावाच्या अप्सरेला पाठविले, परंतु विश्वामित्र पूर्णपणे सावध असल्यामुळे ते तिच्या मोहजालात सापडले नाहीत.
महाभारतात विश्वामित्रांच्या बाबतीत आणखी एक कथा आहे. एकदा विश्वामित्रांची सत्वपरीक्षा घेण्यासाठी धर्म नावाचे ऋषी त्यांच्याकडे आले व त्यांनी विश्वामित्रांना भोजन मागितले. विश्वामित्रांनी त्यांच्यासाठी भात शिजविण्यास प्रारंभ केला व वळून पाहिले तो ऋषी तेथे दिसेनात. त्यानंतर शंभर वर्षांनी धर्मऋषी त्या ठिकाणी परत आले. तेव्हा विश्वामित्र त्यांची वाट पाहत तसेच उपाशी व तृषित अवस्थेत बसलेले त्यांना आढळले. धर्मऋषींनी उत्स्फूर्तपणे त्यांची प्रशंसा करून त्यांना ब्रह्मर्षी असे संबोधिले. विश्वामित्र आणि वसिष्ठ यांच्यातील विवादाची कथाही अद्भुत आहे. सम्राट विश्वामित्राची त्यांच्या शौर्याविषयी सर्वदूर ख्याती होती. प्रजेच्या मनातही त्यांच्याविषयी अत्यंत आदर होता. एकदा आपले सैन्य बरोबर घेऊन ते भ्रमणार्थ निघाले. त्यांचे सैन्य बरेच मोठे असल्याने हिंडता हिंडता त्यांनी एका वनात आपला तंबू घातला. त्या घनदाट अरण्यात वनातील हिंस्त्र पशूंबरोबर इतर पशूंना निर्भयतेने संचार करताना पाहून विश्वामित्रांना मोठे आश्चर्य वाटले. थोडे अंतर पुढे गेल्यावर अत्यंत शांत असे वातावरण पाहून ते अतिशय प्रसन्न झाले. पाहतात तो तेथे एक आश्रम त्यांच्या दृष्टीस पडला. तो वसिष्ठ ऋषींचा आश्रम होता. तेव्हा त्यांना कळून आले की या ऋषींचाच हा प्रभाव आहे. वसिष्ठांच्या आश्रमात विश्वामित्राच्या आगमनाची सूचना मिळता क्षणीच वसिष्ठांनी अत्यंत आदरपूर्वक त्यांना आश्रमात आणले. त्यांचा आतिथ्य सत्कार केला. विश्वामित्रांबरोबर त्यांचे विशाल सैन्यही आहे हे जेव्हा वसिष्ठांना कळले तेव्हा मुनिश्रेष्ठ वसिष्ठ त्यांना म्हणाले, महाराज, आपण सर्वांनीच माझ्या आतिथ्याचा स्वीकार करावा. वसिष्ठांच्या या भाषणावर विश्वामित्र हसले. वनातील एका लहानशा आश्रमात इतक्या मोठ्या सैन्याची व्यवस्था कशी होऊ शकेल या विचाराने विश्वामित्र म्हणाले, महामुने, माझ्याबरोबर केवळ शे पन्नास नाही तर पूर्ण एक अक्षौहिणी सेना आहे. अक्षौहिणी सेना म्हणजे एकवीस हजार आठशे सत्तर रथ, तितकेच हत्ती, पासष्ट हजार सहाशे दहा घोडेस्वार तसेच एक लाख नऊ हजार तीनशे पन्नास पायदळ, इतके सर्व पशु व तितकेच सैनिक या सर्वांची व्यवस्था आश्रमात होणे केवळ अशक्य. या जाणीवेने विश्वामित्रांनी वसिष्ठांच्या सूचनेचा स्वीकार केला नाही. परंतु वसिष्ठांचा आग्रह सुरूच होता. इतकेच नाही तर त्यांनी ताबडतोब सर्व व्यवस्थाही केली. विश्वामित्रांना या गोष्टीचे फार नवल वाटले. नंदिनीचे सामर्थ्य. वसिष्ठांच्या आश्रमात नंदिनी नावाची एक गाय होती. ती कामधेनूची मुलगी होती. रामायणात तिचा शबला या नावाने उल्लेख आहे. नंदिनीची वसिष्ठावर मोठी कृपादृष्टी होती. तिच्या कृपेमुळेच वसिष्ठांची प्रत्येक मनोकामना पूर्ण होत होती. विश्वामित्रांच्या इतक्या मोठ्या सेनेचा सत्कार व आतिथ्य तिच्यामुळेच होऊ शकले. विश्वामित्रांकडून नंदिनीची मागणी. जेव्हा विश्वामित्रांना नंदिनीबद्दल माहिती मिळाली तेव्हा ही गाय आपल्याजवळ असावी अशी त्यांना इच्छा झाली. ते एक सम्राट होते आणि प्रजापालनाचे कर्तव्य त्यांना पार पाडावे लागत होते. त्यांच्या मते वास्तविक एका ऋषीला त्या गायीचा काही उपयोग नव्हता.
त्यांनी वसिष्ठांना म्हटले, महर्षी, आपण ही गाय मला द्यावी. तिच्या मोबदल्यात मी आपणाला अनेक वस्तू देतो. परंतु वसिष्ठांना विश्वामित्रांची ही मागणी मान्य झाली नाही. वसिष्ठांना आपल्या आश्रमातील व्यवस्थेत कोणतीही उणीव व कष्ट भासू नयेत यासाठी कामधेनूने त्यांना नंदिनी प्रदान केली होती. यामुळे मी ही गाय आपणाला देऊ शकत नाही, असे विश्वामित्र राजांना वसिष्ठांनी मोठ्या नम्रतेने सांगितले. विश्वामित्रांना नंदिनी देण्यास वसिष्ठ तयार नव्हते, कारण ती त्यांचे सर्वस्व होती. त्यांचे यज्ञयागादी कर्म, अग्निहोत्र, बली, होम, निरनिराळी कर्मे नंदिनीवरच अवलंबून होती. शबला म्हणजेच नंदिनी हीच त्यांचे धन, त्यांचे रत्न इतकेच नव्हे तर त्यांचे जीवन होती. म्हणून कितीतरी अमूल्य रत्ने, सुवर्ण, निरनिराळ्या रंगाच्या एक कोटी गायी विश्वामित्रांनी देऊ केल्या तरीही त्यांना कामधेनू देण्याचे वसिष्ठांनी अमान्य केले. विश्वामित्र महाप्रतापी सम्राट होते. त्यांना आपल्या पराक्रमाचा गर्वही होता. वसिष्ठांच्या न नकारामुळे ते क्रुद्ध झाले व कामधेनूला बलपूर्वक ओढून नेऊ लागले. ती अतिशय दुःखित झाली. विश्वामित्राच्या शेकडो सैनिकांना दूर झटकून वायुवेगाने ती वसिष्ठांजवळ आली व आक्रोश करीत त्यांना विचारू लागली, भगवान, विश्वामित्र राजाचे सैनिक मला आपणापासून दूर नेत आहेत, तेव्हा आपण माझा परित्याग केला आहे काय? तेव्हा ब्रह्मर्षी वसिष्ठ त्या शोकविव्हल शबलेला म्हणाले, शबले, तुझा कोणताही अपराध नसताना मी तुझा त्याग कसा करीन? हा बलवान राजा बलाने उन्मत्त होऊन तुला ओढून नेत आहे. त्याच्याजवळ बलसंपन्न एक अक्षौहिणी सेना आहे. त्या मानाने माझे सामर्थ्य अगदीच अल्पसे आहे. वसिष्ठांच्या या भाषणाचे तात्पर्य जाणून नंदिनी त्यांना म्हणाली, ब्रह्मण, ब्राह्मबल हे दिव्य असल्यामुळे क्षात्रबलापेक्षा अधिक प्रभावी आहे. आपले सामर्थ्य अजोड असून आपण मला आज्ञा द्याल तर मी त्यांच्या गर्वाचा आणि सैन्याचा नाश करीन. नंतर वसिष्ठांच्या आज्ञेने नंदिनीने आपल्या शक्तीच्या योगाने हजारो सैनिक उत्पन्न करून विश्वामित्रांच्या सैन्याचा पूर्ण नाश केला. या घटनेमुळे विश्वामित्रांचा क्रोधाग्नी अधिकच भडकला. संतप्त होऊन त्यांनी आपल्या शंभर पुत्रांना युद्धाची आज्ञा केली, परंतु त्या सर्वांचाच युद्धात संहार झाला. आपल्या पुत्रांचा व सैन्याचा झा नाश झालेला पाहून विश्वामित्र अतिशय लज्जित झाले. त्यांना आपला पराजय मान्य करणे भाग पडले. त्यांचे सर्व बल व उत्साह नाहीसा झाला. आपल्या पुत्राला राज्यावर बसवून आपले सामर्थ्य वाढविण्यासाठी ते हिमालयातील किन्नरांच्या आणि नागांच्या प्रदेशात गेले. तेथे त्यांनी शंकराच्या आराधनेस प्रारंभ केला. दीर्घकाळपर्यंत तपश्चर्या करूनही भगवान प्रसन्न न झाल्यामुळे त्यांनी आपली तपश्चर्या अधिक उग्र केली.
त्यानंतर महादेव प्रसन्न झाले व त्यांनी विश्वामित्र राजाला वर मागण्यास सांगितले. श्री शंकराच्या दर्शनाने विश्वामित्रांच्या आनंदास पारावार उरला नाही. त्यांनी शंकराला नमस्कार करून युद्धाचे सर्व रहस्य व तंत्र मला प्राप्त होत असा वर मागितला. तथास्तु असे म्हणून भगवान अंतर्धान पावले. वसिष्ठांवर पुनश्च आक्रमण. महादेवांकडून अस्त्रप्राप्ती झाल्यावर विश्वामित्रांना आपल्या सामर्थ्याचा अधिकच गर्व झाला. ते पुन्हा वसिष्ठांच्या आश्रमावर चालून गेले. प्रबळ वादळाच्या रूपाने ते वसिष्ठांच्या आश्रमावर तुटून पडले. त्यावेळी वसिष्ठ मुनी आपल्या नित्यकर्मात मग्न होते. विश्वामित्रांनी तेथे आपल्या अस्त्रांचा प्रयोग सुरू केला. विश्वामित्रांच्या अस्त्रांचे तेज पाहून आश्रमातील शेकडो मुनी भयभीत झाले व पळून गेले. त्यांचे शिष्य व पशुपक्षी सुद्धा सर्व दिशांना विखुरले. वसिष्ठांच्या तपस्येचा भंग झाला. ते डोळे उघडून पाहतात तो विश्वामित्र हातात खडग घेऊन उभे. अत्यंत शांतपणे वसिष्ठ उठले व त्यांनी आपला योगदंड त्वरेने उगारला. त्या दंडाच्या प्रभावाने विश्वामित्रांची सर्व अस्त्रे, शस्त्रे व मंत्र निष्प्रभ झाले. ते हताश झाले आणि क्षात्रतेजापेक्षा ब्रह्मतेजाचे श्रेष्ठत्व त्यांनी मान्य केले. ब्रह्मदेवाची आराधना. तथापि विश्वामित्र सहजासहजी पराभव मान्य करणारे नव्हते. ब्रह्मर्षीपदाच्या प्राप्तीसाठी ब्रह्मदेवाची आराधना करण्याचा त्यांनी निश्चय केला आणि दक्षिण दिशेकडील वन्य प्रदेशात जाऊन तपश्चर्येस प्रारंभ केला. राजर्षी विश्वामित्र. अनेक वर्षे त्यांनी उग्र तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ब्रह्मदेवांनी विश्वामित्रांना राजर्षीपदाचे वरदान दिले, परंतु त्यामुळे विश्वामित्र संतुष्ट झाले नाहीत. त्यांना ब्रह्मर्षी होण्याची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी पुन्हा कठोर तप आरंभिले. त्रिशंकूची कथा. त्याच कालखंडातील एक घटना आहे. इक्ष्वाकू वंशातील एक राजा होता. त्याचे नाव त्रिशंकू. त्याला आपण सदेह स्वर्गाला जावे अशी इच्छा झाली. आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी यज्ञ करण्याची विनंती करण्याकरिता आपले कुलगुरू वसिष्ठ यांच्याकडे तो आला. वसिष्ठांनी त्रिशंकूला समजावून सांगितले की कोणीही सशरीर स्वर्गाला जाणे शक्य नाही. वसिष्ठांनी याप्रमाणे नकार दिल्यामुळे त्रिशंकूला फार दुःख झाले. त्यांच्या आश्रमातून बाहेर पडून राजा त्रिशंकू दक्षिण दिशेकडे जावयास निघाला. जाताना अरण्यात वसिष्ठांचे पुत्र तपश्चर्या करीत असताना त्याच्या दृष्टीस पडले. त्रिशंकू त्या गुरुपुत्रांजवळ गेला व म्हणाला, गुरुपुत्रांनो, ज्या योगे मी स सदेह स्वर्गाला जाऊ शकेन असा एक यज्ञ करण्याची माझी इच्छा आहे. वसिष्ठांनी नकार दिल्यामुळे मी आपणाला शरण आलो आहे. आपण माझे मनोरथ पूर्ण करा. यावर वसिष्ठ पुत्रांनी सुद्धा नकार दिला.
त्रिशंकू राजा होता. आपले कुलगुरू व त्यांचे पुत्र सुद्धा आपली इच्छा पूर्ण करू शकत नाहीत हे पाहून तो जिद्दीस पेटला. मी सशरीर स्वर्गाला जाऊनच दाखवीन असा त्याने निश्चय केला. पुढे गेल्यावर त्याची विश्वामित्रांशी भेट झाली. एकदा अवर्षण पडले असताना विश्वामित्र आपला परिवार त्रिशंकूच्या राज्यात ठेवून स्वतः तपश्चर्येस निघून गेले होते. परत आल्यावर आपला कुटुंब परिवार सुखरूप असल्याचे दिसल्यावर ते फार आनंदित झाले होते. आता त्याच त्रिशंकूला अशा हीनदीन अवस्थेत पाहून त्यांना सहजच त्याची दया आली. त्यांनी त्याला त्याच्या तशा स्थितीचे कारण विचारले. त्रिशंकूने आपली सशरीर स्वर्गात जाण्याची इच्छा त्यांच्याजवळ व्यक्त केली. त्याबरोबर हेही सांगितले की कुलगुरू वसिष्ठ व त्यांचे पुत्र यांची याबाबतीत साह्य करण्याची थोडीही तयारी नाही. हे ऐकून विश्वामित्रांचा उत्साह अधिकच वाढला. ते म्हणाले, राजन, आपण निश्चिंत असा. मी तुम्हाला सदेह स्वर्गास पोचवीन. विश्वामित्रांनी यज्ञाची तयारी सुरू केली. दूरदूरच्या ऋषीमुनींना यज्ञासाठी आमंत्रण गेले. केवळ महोदय नावाचे एक ऋषी व वसिष्ठांचे शंभर पुत्र यज्ञात भाग घेण्यास तयार झाले नाही. विश्वामित्रांनी त्यांचा वध करविला. त्रिशंकू अधांतरी. यज्ञास सुरुवात झाली होती. मंत्रोच्चारांसह हवन होऊ लागले. त्रिशंकूच्या हातून हविर्भाग ग्रहण करण्यास यज्ञदेवतांना आवाहन केले गेले, पण कोणतीही देवता यज्ञास येण्यास तयार होईना. त्यामुळे विश्वामित्र अतिशय संतप्त झाले. ते त्रिशंकूला म्हणाले, देवता येत नसतील तर न येवोत, मीच आपल्या तपसामर्थ्याने तुम्हाला स्वर्गात पाठवितो. असे म्हणून विश्वामित्रांनी गर्जना केली. उपस्थित ऋषी पाहतच राहिले. त्रिशंकू वर स्वर्गाकडे जाऊ लागला. त्याने देवलोकाला स्पर्श केल्याबरोबर देवेंद्र क्रुद्ध झाले. त्यांनी त्रिशंकूला खाली ढकलले. देवेंद्र म्हणाले, गुरुपाशाने भ्रष्ट झालेल्या व्यक्तीला स्वर्गात कोणतेच स्थान मिळू शकत नाही. आता त्रिशंकू खाली डोके व वर पाय या शीर्षासनाच्या स्थितीत खाली येऊ लागले. त्रिशंकूची ही स्थिती पाहून विश्वामित्रांनी आपल्या तपोबलाने तेथेच सरळ अवस्थेत त्याला थांबविले. तेव्हा त्रिशंकू अधांतरीच लटकत राहिला. विश्वामित्र तेजस्वी असून दुसऱ्या प्रजापतीप्रमाणेच होते. त्यांनी आपल्या सामर्थ्याने दक्षिणेला दुसरे सप्तर्षी मंडळ निर्माण केले आणि मी दुसरा देवलोक निर्माण करीन, तेथे इंद्राला स्थान राहणार नाही अशी घोषणा केली. विश्वामित्रांच्या या घोषणाने ऋषी, सुर, असुर हे सर्व घाबरून गेले. देवतांनी विश्वामित्रांना नम्रतेने सांगितले की या त्रिशंकूला त्याच्या गुरुपासून अभय नाही, त्यामुळे सदेह स्वर्गात जाण्याचा त्याला अधिकार नाही. परंतु विश्वामित्रांनी नवीन स्वर्ग निर्माण करण्याचा आपला हेका सोडला नाही. ते म्हणाले की ज्या नक्षत्रमंडळाची ते निर्मिती करतील तेथेच त्रिशंकू सशरीर वास करील.
विश्वामित्र आपल्या हटवादीपणाने जिंकले, परंतु आपण क्रोधावश झाल्याने आपल्या तपश्चर्येचे सारे फळ नष्ट झाले आहे हेही त्यांच्या लक्षात आले. त्यांनी पश्चिमेकडे आपली दृष्टी स्थिर केली. ते पुष्कर तीर्थाला गेले व तेथे त्यांनी आपल्या तपश्चर्येस पुन्हा प्रारंभ केला. त्रिशंकूला सदेह स्वर्गास पोचविण्याच्या विश्वामित्रांच्या या योजनेला सर्व देवगणांनी तीव्र विरोध केला होता. विधात्याचे म्हणणे मान्य करून विश्वामित्रांनी नवसृष्टी रचनेचे आपले कार्य थांबविले खरे, परंतु त्याचवेळी आपण आतापर्यंत निर्मिलेली प्रतिसृष्टी अक्षय टिकेल हे आश्वासन त्यांच्याकडून मिळवून घेतले. प्रतिसृष्टी म्हणजे काय? प्रतिसृष्टी म्हणजे त्यांनी त्रिशंकूला दिलेले एक नवे तत्त्वज्ञान, नवीन कल्पना, नवा दृष्टिकोन. या प्रयत्नात विश्वामित्रांची स्वतंत्र बुद्धी दिसून येते. अंबरीश व शुनःशेप. याच कालात अयोध्येचा राजा अंबरीश एक महायज्ञ करीत होता. याकरिता आणलेल्या पशूंची चोरी झाली. त्यामुळे अंबरीश राजाला फार दुःख झाले. पशूंचा शोध करीत राजा राजा रानावनात हिंडू लागला. मार्गात ऋचिक मुनींचा आश्रम त्याला दिसला. ऋषींनी राजाची व्यथा ऐकून त्यास म्हटले, माझ्या पुत्रालाच यज्ञीय पशुऐवजी बळी द्यावे. मुनींना तीन पुत्र होते. त्यापैकी कोणत्या पुत्राचे बलिदान करावे हा प्रश्न होता. कारण ज्येष्ठ पुत्र पित्याला प्रिय व धाकटा मातेचा लाडका. तेव्हा मधला पुत्र शुनःशेप हाच उरला. एक लाख गायींच्या मोबदल्यात त्याला विकत घेण्याचे ठरले. शुनःशेपाला हे रुचले नाही, परंतु राजाबरोबर जाणे मात्र भाग पडले. वाटेत ते पुष्कर तीर्थावर थांबले. तेथे विश्वामित्र तप करीत होते. ते शुनःशेपाचे मामा होते. आपल्या मामाला पाहिल्याबरोबर मुलाला रडू कोसळले. रडत रडत त्याने आपल्या मामाला सर्व घटना सांगितली. त्याने आपले प्राण वाचविण्याची व त्याबरोबरच अंबरीश राजाचा यज्ञ पूर्ण करण्याची विनंती विश्वामित्रांना केली. विश्वामित्रांचे अंतःकरण द्रवले. त्यांनी बाल शुनःशेपाचे सांत्वन केले व त्याला धीर दिला. त्याला एक मंत्र शिकवून विश्वामित्रांनी शुनःशेपाला सांगितले की जेव्हा यज्ञात बळी देण्याकरिता तुला युपाजवळ नेतील व खांबास बांधतील तेव्हा भक्तिभावाने या मंत्राचा जप कर, तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. विश्वामित्रांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊन तो अंबरीश राजाकडे गेला. राजाने यज्ञास प्रारंभ केला. शुनःशेपाला युपास बांधले तेव्हा त्याने विश्वामित्रांनी दिलेल्या मंत्राचा जप सुरू केला. तो मंत्र देवेंद्राच्या स्तुतीचा होता. त्या स्तुतिस्तोत्राने इंद्र व अन्य देवता संतुष्ट झाल्या. त्यांच्या आशीर्वादाने शुनःशेपाचे प्राण वाचले आणि राजाचा यज्ञही पूर्ण झाला. विश्वामित्रांची पुष्कर तीर्थावर तपश्चर्या सुरूच होती. एक हजार वर्षांनी ब्रह्मदेवांनी येऊन त्यांना ऋषी ही पदवी दिल्याचे सांगितले. परंतु तेवढ्याने विश्वामित्रांचे समाधान झाले नाही. त्यांनी आपली घोर तपश्चर्या तशीच चालू ठेवली. त्यानंतर देवेंद्राने त्यांच्या तपश्चर्येचा भंग करण्यास मेनका नामक अप्सरेला पाठविले.
प्रथम ते मोहित झाले, परंतु आपल्या प्रतिज्ञेचे स्मरण होताच विश्वामित्रांनी मेनका व आपली कन्या शकुंतला या दोघींचा त्याग केला आणि ते पुन्हा हिमालय पर्वतावर तपश्चर्येसाठी निघून गेले. यावेळी मात्र ब्रह्मदेवांनी प्रसन्न होऊन त्यांना महर्षी म्हणून संबोधिले. पण अजूनही विश्वामित्रांचे ध्येय पूर्ण झाले नव्हते. देवेंद्राने त्यांची परीक्षा घेतली, परंतु ते आपल्या साधनेपासून विचलित झाले नाहीत. अखेरीस ब्रह्मदेवांनी सर्व देवदेवतांसह येऊन त्यांना ब्रह्मर्षी असे म्हटले. विश्वामित्रांनी ब्रह्मदेवांना साष्टांग प्रणिपात केला. त्यांनी त्यांना म्हटले, आपण जरी मला ब्रह्मर्षी म्हटले तरी जोपर्यंत वसिष्ठ मला ब्रह्मर्षी म्हणत नाहीत तोपर्यंत मला संतोष होणार नाही. धन्यवाद.